जय शिवराय मित्रांनो, शिवतीर्थ किल्ले रायगड छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने वास्तव्याने पावन झालेल्या महाराष्ट्रातील एक अजोड किल्ला. डोंगरी हालचालीत तरबेज व गमिनी डावपेचात पटाईत अशा शिवरायांनी भौगोलिक परिस्थिती लक्षात घेऊन आणि राजकीय घटना जमेस धरून मोठ्या दूरदृष्टीने राजधानीसाठी रायगडाची निवड केली. तर चला, आज आपण या रायगडाची सफर करूया.
नमस्कार भावांनो, तर आम्ही आलेलो आहोत आता. आमची बीडचे कार्यकर्ते आलेले आहेत सगळी. आम्ही आलेलो आहोत. कसा हसतो बघा, बोलू पण. आणि हा आमचा ना हा बकासूर आहे, बकासूर मुळशी पॅटर्न.
इकडे घ्या ना.
नाही पवार, इतकं नसतंय बरं.
रात्री आम्ही सगळे पास केले आणि मला टाकलं बाकी आता घेतली स्वतः.
इतकं भूक भूक करू नको तू. असं करतंय राव हे बघा.
एक सुंदर
जेवा भारी होती.
परफेक्ट.
नमस्कार मित्रांनो, आज आपण रायगडला आलेलो आहोत. आता पायरी मार्गाने आपण गड सर करणार आहोत.
इकडे बघा सगळे.
इकडे <laughs> मा हे गड दाखव, मागचा गड दाखव.
महादेव लोखंडे. शकता तुम्ही.
आता हे आम्ही चालायला सुरुवात केली आताच. आता काही मिनिटातच तुम्हाला महादरवाजापर्यंत घेऊन जात होतो.
जात होतं. त्यामुळं हे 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 हिरकणी बुरुज आहे.
हिरकणी बुरुज आहे बरं का हे. इकडून दाखव हिरकणी बुरुज त्यांना. शिवरायाने रायगड ही राजधानी का निवडली या संदर्भात सभासद लिहितो. राजा खासा जाऊन पाहता गड बहुत चौकट, चौतर्फा गडाचे कडे तासिल्याप्रमाणे, दीड गाव उंच, पर्जन्यकाळी कडियावरी गवत उगवत नाही आणि धोंडा तासीव एकच आहे. दौलताबादही पृथ्वीवर चखोट गड खरा, परंतु तो उंचीनं थोटका. दौलताबादचे दशगुणी गड उंच असे देखोन बहुत संतुष्ट झाले आणि बोलिले, तख्तास जागा गड हाच करावा. समुद्रसपाटीपासून 882 मीटर उंचीवर असलेल्या रायगड मैदानी 11 क्रमांकाच्या टप्प्याच्या पलीकडे सह्याद्रीच्या आडोशाला अगदी एकाकी अशा डोंगरावर उभारलेला आहे. शिवरायांनी रायगड हे ठिकाण राजधानी म्हणून का निवडले यास आणखी एक महत्त्वाचे कारण आहे. ते म्हणजे या गडावरील विस्तीर्ण पठार. या विस्तीर्ण पठारामुळे त्यांना नव्या राजधानीसाठी आवश्यक अशा सर्व इमारती आपल्याला मनाजोगत्या उभारता आल्या. छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकामुळे व त्यांच्या समाधीस्थानामुळे नतमस्तक व्हावे असा रायगड म्हणजे शिवप्रेमींचा व डोंगर भटक्यांच्या दृष्टीने साक्षात पंढरीच. असा हा शिवरायांची राजधानी असलेला रायगड म्हणजे हिंदुस्थानवासियांसाठी जणू तीर्थक्षेत्रच. तेव्हा तेथे फिरताना त्याचे पावित्र्य राखणे हे आपले कर्तव्य आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
गड चढू चढू आम्ही घामागर्द झालो. तर पवार साहेबाला बघून घ्या. कसं वाटतंय मुबारक? दीपक, कसं वाटतंय गड चढून?
नमस्कार. एक नंबर वाटतंय, उत्साह निर्मित झाला.
कसं वाटतंय पवार साहेब? स्वर्गात आल्यासारखं वाटतंय ना?
त्यांना विचारा, त्यांना.
कसं वाटतं भाऊ? बढिया. Okay okay. जगातील पहिल्या लोकशाही राष्ट्राची पहिली राजधानी म्हणून रायगडचे स्थान जगाच्या कानाकोपऱ्यात आहे. शिवरायांनी तेथे राज्याभिषेक करून छत्रपतीपद धारण केले. त्यावेळी देशविदेशातील राजे महाराजे उपस्थित होते.
बोल ना काहीतरी, काय दिसत काय आपल्या पोराला घ्या आधी.
हे आता इथं आम्ही ठेपा घेतलेला आहे.
तर नमस्कार भावांनो.
वीर मावळ्यांच्या बलिदानाने हिंदवी स्वराज्य चोही दिशेला विस्तारले. राज्याभिषेकसमयी महाराजांच्या डोळ्यासमोर आपल्या वीर मावळ्यांच्या आठवणी उभ्या राहिल्या.
स्लोली स्लोली चला.
आता आपण महादरवाजाजवळ आलेलो आहोत. इकडं महादरवाजा आहे.
दरवाजा कोणाला बिलो?
हे काय वर?
अरे माकडे जास्त मोठे नाहीत रे.
थांब. गड चढाईस सुरुवात केल्यापासून पाऊण तासानंतर आपण रायगडाच्या भव्य महादरवाजाजवळ पोहोचतो. सध्याच्या वाहनतळापासून चित्त दरवाजाच्या वाटेने गड चढाईस प्रारंभ केल्यानंतर साधारण पाऊण तासाची चढाई केल्यानंतर आपण गडाच्या महादरवाजाजवळ पोहोचतो. या महादरवाजाला दोन भव्य बुरुज असून त्यातील एक 75 फूट व दुसरा 65 फूट उंच आहेत. या बुरुजामध्ये लपलेल्या गोमुखी दरवाजांचे तोंड वायव्य दिशेस आहे. घडीव दगडांची सुबक बांधणीच्या या दरवाजावर शरभ व कमळाची शिल्पे कोरलेली आहेत. रायगडाच्या या महादरवाजाचा सारखाच महादरवाजा आपल्याला अष्टविनायकातील बल्लाळेश्वर पाली गावाशेजारच्या सुधागडावर पाहायला मिळतो.
आता आपण रायगडावरील महादरवाजाजवळ आलेलो आहोत. महादरवाजा हा गोमुखी प्रकारचा असून शत्रूला सहज नजरेस न पडणारा दरवाजा म्हणजे महादरवाजा. शत्रूला चुकवण्यासाठी किंवा शत्रूपासून गडाचे रक्षण करण्यासाठी या प्रकारे गडाची बांधणी केलेली आहे. महादरवाजाची तटबंदी व बुरुज. रायगडाच्या महादरवाजाच्या दोन्ही अंगास डोंगरकड्यावर लांबच लांब अशी एक सलग तटबंदी आहे. आजही आपणास पाहता येते. या तटबंदी व्यतिरिक्त रायगडावर अखंड तटबंदी अन्यत्र कोठेही नाही. या महादरवाजाकडे येणारा मार्ग तेथील दोन बुरुजांच्या माऱ्यांच्या टप्प्यात येतो. वरील रचना आज्ञापत्रातील. आता आपण खाली येऊन आल्याच्या नंतर इथं हा तलाव लागतोय आणि हा समोरचा रस्ता आहे तो गडावर जातोय आणि इकडा रस्ता हा टकमक टोकाकडे जातोय.
तलाव कोणता आहे हो? सर, तलाव कोणता आहे?
हत्ती तलावाच्या वरती थोडं पुढं चालत आल्यानंतर गडदेवता शिरकाई देवीचे मंदिर लागते. प्राचीन काळी हा गड सरदार शिर्केंच्या ताब्यात होता. त्यांनी त्यावेळी शिरकाईची गडावर स्थापना केली. त्यानंतर रायरीवर जावळीच्या मोऱ्यांची राजवट आली. त्यांनीही शिरकाईला पूर्वीप्रमाणेच गडदेवता मान दिला. त्यानंतर हा किल्ला शिवरायांच्या ताब्यात आला. राजांनी त्यांचे नामकरण रायगड असे करून या किल्ल्यास राजधानीचा मान दिला. त्यामुळे शिरकाई भवानीचे महत्त्व अबाधित राहिले. आजही रायगडाची रक्षणकर्ती देवता म्हणून शिरकाईकडे मोठ्या भक्तिभावाने पाहिले जाते. होळीच्या माळाहून जगदीश्वराच्या मंदिराकडे जाताना लागते ती रायगडावरील बाजारपेठ. रायगडावरील होळीच्या माळावरील शिवछत्रपतींच्या पुतळ्यांसमोर 13 मीटर रुंदीच्या प्रशस्त राजमार्गावर दुतर्फा एका सरळ ओळीत जी दुकाने आहेत हीच ती रायगडावरील बाजारपेठ. या बाजारपेठेच्या दोन्ही बाजूस प्रत्येकी 22 दुकाने आहेत. प्रत्येक दुकान 13 मीटर बाय 9.5 मीटरची आहेत. दोन खोल्या व बाहेर पडवी अशी ही रचना आहे. नीटनेटक्या बांधणीची ही भव्य बाजारपेठेची मांडणी रायगडावरील महत्त्वपूर्ण अवशेष आहे. काही अभ्यासकाच्या मते ही नगरपेठ आहे. राज्याभिषेकानंतर छत्रपती शिवरायांची मिरवणूक जगदीश्वर मंदिरांकडे याच मार्गाने निघाली व त्यांच्यावर सुवर्ण रौप्यवृष्टी केली गेली. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हरे हरे महादेव, हरे हरे महादेव. जगदीश्वराचं मंदिर.
आम्ही चाललो तिकडे जगदीश्वराकडे.
बाजारपेठेतून समोर आल्यानंतर आपल्याला एक मंदिर नजरेस पडते, तेच श्री जगदीश्वर मंदिर. दुर्गदुर्गेश्वर रायगड ही शिवरायांच्या स्वराज्याची डोंगरी राजधानी. डोंगर शिखरांचा राजा म्हणजे शंभू महादेव. तेव्हा शिवरायांनी त्यांच्या या राजधानीच्या किल्ल्यावर मुख्य महादेवाचे मंदिर रायगडाच्या भव्यतेला साजेल असेच बांधले. या जगदीश्वर मंदिराच्या चारी बाजूनी उंच भिंती असून या कोटाच्या भिंतीच्या आतील बाजूस पूर्वी ओवऱ्या होत्या. या ओवऱ्या यात्रेकरू व मंदिराच्या सेवेकऱ्यांसाठी होत्या. उत्तरेतील कविराज भूषण यांची व शिवरायांची प्रथम भेट याच जगदीश्वर मंदिराच्या प्रांगणात झाली. या जगदीश्वर मंदिराचे पूर्वाभिमुख सुंदर प्रवेशद्वार, मंदिराच्या समोरील शक्तिस्थान जपणारा घटदार नंदी व मंदिराच्या गाभाऱ्यात असणारे धीरगंभीर वातावरण हे सारं सारं प्रत्येक शिवप्रेमीने एक वेळी अनुभवायलाच हवे असे आहे.
तुझ्या समाधीच्या पुढा उभा भाळ वाकाला, तुझ्या ज्ञान तेजा पुढा कोटी सूर्य फीक झाला.
छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी. रायगडाला भेट देणाऱ्या प्रत्येक दुर्गप्रेमीचे अंतःकरण भरून यावे व काही क्षण त्यास जगाचा विसर पडावा आणि त्याने नतमस्तक व्हावे असे ठिकाण म्हणजे शिवछत्रपतींची समाधी होय. ही समाधी जगदीश्वर मंदिराच्या पूर्व प्रवेशद्वारासमोर आहे. विस्मरणात गेलेल्या या समाधीस इसवी सन 1869मध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्वतः साफसफाई व पूजा करून सर्वप्रथम उजेडात आणले. त्यानंतर अनेक थोरा मोठ्यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नाने 1926 साली या समाधीच्या चौथऱ्यावर दगडी छत्री बांधण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र अस्थी या समाधीमध्ये आहेत. जी जी व्यक्ती स्वतःस देशाभिमानी समजते, ज्या ज्या व्यक्तीस आपला महाराष्ट्र बाणा, मराठीपण याचा अभिमान वाटतो, त्या त्या प्रत्येकाने एकदा तरी रायगडावरील या जाणत्या राजाच्या समाधीसमोर नतमस्तक झालेच पाहिजे. रायगडावरील महत्त्वपूर्ण शिलालेख. रायगडावरील जगदीश्वराच्या मंदिरासमोरील प्रवेशद्वारातून बाहेर आल्यानंतर मागे वळून पाहिल्यावर प्रवेशद्वाराच्या पायरीवर एक शिलालेख कोरलेला आढळतो. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदळकर.
मोगल बादशहा शहाजहानने अतिसुंदर ताजमहल बांधणाऱ्या कारागिरांचे हात तोडले, तर शिवरायांनी अतिसुंदर दुर्गम किल्ला सजवणाऱ्या हिरोजी इंदुलकराचे नाव गडावरील जगदीश्वराच्या पायरीवर कोरून कष्टकरी मावळ्यांचा सन्मान केला. याच दरवाजाच्या उजव्या बाजूच्या दगडी भिंतीवर संस्कृतमध्ये सुस्पष्ट शिलालेख कोरलेला आहे. हाच तो जगदीश्वर मंदिराचा प्रसिद्ध शिलालेख आहे. याचा अर्थ पुढीलप्रमाणे: सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आज्ञेने शके 1596 आनंदनाम संवत्सर या वर्षी शुक्ल पक्षाच्या एकादशी तिथीला आश्लेषा नक्षत्र असताना ज्योतिषशास्त्रात कीर्तिवान मानल्या गेलेल्या मुहूर्तावर तिन्ही लोकांना आनंद देणारा जगदीश्वराचा प्रसाद, ज्याच्या सभोवती स्तंभ, गजशाळा, विहीर, तळी, उंच राजवाडे आहेत, असा हा वाणीचा विषय ठरू शकणारा रायगड हिरोजीने निर्माण केला. जोपर्यंत आकाशी सूर्यचंद्र तळपत आहेत तोवर हा असाच राहील. हा या शिलालेखात कोरलेला मजकूर आहे. रायगडावरील होळीच्या माळावरील श्री शिवछत्रपतींचा पुतळा. हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगड किल्ला म्हणजे प्रत्येक हिंदुस्थानवासियांच्या दृष्टीने अतिपवित्र स्थान होय. या ठिकाणीच श्री शिवराय सिंहासनाधीश्वर झाले. या घटनेच्या 300व्या स्मृतिदिनी महाराष्ट्र शासनाने 6 जून 1974 रोजी हा पूर्णाकृती पुतळा रायगडावर मोठ्या दिमाखात स्थापन केला. राजसभेचे मुख्य प्रवेशद्वार नगरखाना. घडीव काळ्या पाषाणात बांधलेल्या हे राजसभेचे प्रवेशद्वार 50 फूट उंच व 30 फूट रुंद आहे. या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूच्या भिंतीवर चौकोनी नक्षीकाम असून त्याच्यावरील शिल्पे प्रेक्षणीय आहेत. या वास्तूच्या वरच्या मजल्यावर नगरखान्याचे अवशेष आहेत. रायगडावरील वंदनीय सिंहासनाचे स्थान. या युगी सर्व पृथ्वीवर म्लेच्छ बादशहा मराठा पतशहा एवढा छत्रपती झाला ही गोष्ट काही सामान्य झाली नाही. सभासद बखर. ज्येष्ठ शुद्ध 13 दिनांक 6 जून 1674 रोजी रायगडावर शिवरायांनी स्वतःस राज्याभिषेक करून घेतला. अवघा महाराष्ट्र आनंदाने मोहरून उठला. हिंदुस्थानाच्या इतिहासात हजारो वर्षात स्वतःचे सार्वभौम सिंहासन निर्माण केले. त्याच दिवसापासून राज्याभिषेक शकची निर्मिती करून छत्रपती शिवराय शककर्तेही झाले. शालिवाहनानंतर स्वतःचा शक निर्माण करणारा भारताचा हजारो वर्षाच्या इतिहासातील हा पहिला राजा. या घटनेची स्मृती म्हणून महाराष्ट्र शासनाने पंचधातूची मेघडंबरी उभारली.
रायगडावरी हीच आम्हा माणिक मोती दुसरी धन दौलत.
राजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1633 पुणे जिल्हा शिवनेरी किल्ल्यावर झाला. 1630ला जन्म झाला, 1680 नंतर 50 वर्ष आयुष्य लागले. 50 वर्षात आपण स्वतःचं घर उभं करू शकत नाही, पण राजाने 362 किल्ले जिंकून हे स्वराज्य उभं केलं. शून्यातनं विश्व निर्माण करणारा एकमेव राजे म्हणजे छत्रपती श्री शिवाजी राजे. राजांचं निधन या चौथऱ्यावर झालं. या मार्गावर राजांची अंतिम यात्रा जगदीश्वर मंदिराला नेण्यात आली आणि त्याच ठिकाणी आपल्या राजांच्या देहकडे लागली. त्यांचे चुलत भाऊ साबाजी भोसले यांच्या हस्ते. सांगितलं एवढ्याच आहे, मनासारखं धन, धनासारखा राजा होता, राजासारखं 50 वर्ष आयुष्य. ज्यावेळी आपल्या राजांचं निधन या चौथऱ्यावर झालं, तर ही बातमी औरंगजेबाला समजली. औरंगजेबाला समजलं. औरंगजेब आपल्या स्वतःच्या सिंहासनाच्या गादीवरनं खाली उतरला, जमिनीवर आला, गुडघे टेकले, दोन हात वर केले आणि म्हणू लागला, "ये खुदा, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, ये खुदा, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, तेरा नेक बंदा तेरे पास है." म्हणजे राजांसाठी दुवा करणारे दुश्मन होते. हा इतिहास महाराष्ट्राच्या मातीतला, हा इतिहास छत्रपती शिवरायांचा. सांगणे कालाची गरज आहे आणि गरज ही कालाची आहे की अंधार फार झाला, पाहता दिवा पाहिजे. अरे अंधार फार झाला, पाहता दिवा पाहिजे. या महाराष्ट्राला नाही तर भारत देशाला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवराजा पाहिजे. पुन्हा एकदा जिजाऊंचा.
जय भवानी!
जय शिवाजी!
हर हर
महादेव! राजा खासा जाऊन पाहता गड बहुत चौखट, चौतर्फा गडाचे कडे तासिल्याप्रमाणे दीड गाव उंच. पर्जन्यकाळी कडियावर गवत उगवत नाही आणि धोंडा तासीव एकच आहे. दौलताबाद ही पृथ्वीवर चखोट गड खरा, परंतु तो उंचीने थोडका. दौलताबादचे दशगुणी गड उंच असे देखोनी बहुत संतुष्ट झाले आणि बोलिले, तख्तास गड हाच करावा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकामुळे व त्यांच्या समाधीस्थानामुळे नतमस्तक व्हावे असा गड म्हणजे रायगड. हिंदुस्थानवासियांच्या दृष्टीने साक्षात शिवतीर्थच होय. तर आपणही नक्की एकदा या गडाला सहकुटुंब सहपरिवार भेट द्यावी. रायगडावरील बालेकिल्ल्याशेजारील गंगासागर हा पाणी पुरवठ्याचा मुख्य तलाव असून त्याच्या शेजारी स्तंभामुळे गंगासागराचे सौंदर्य शतपटीने वाढले आहे. शिवकाळात पाण्यासाठी गडावर तलाव खोदताना त्यातून काढलेले दगडी चिरे गडाची तटबंदी बांधण्यासाठी वापरत असत.
रायगडावर गंगासागराच्या एका बाजूस भक्कम भिंत असून त्यात पाणी साठवलेले आहे. शिवकालात याच गंगासागर शेजारील दोन स्तंभामुळे बालेकिल्ल्याच्या शोभेत अपूर्व अशी भर टाकली होती. या स्तंभाच्या मधोमध कारंजे होते. तसेच त्यांच्या भिंतीच्या कोनाड्यात देवळ्या असून त्यामध्ये पेटत्या पणत्या ठेवीत असत. त्यामुळे शिवकाळात रात्रीच्या वेळी या स्तंभाचे दृश्य नजरेस साठवून ठेवावे असेच असणार.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.